नमस्कार. डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या सांगली परिसरातील नव्याने बांधलेल्या विस्तारित वास्तू आपण पाहूया या व्हिडिओ क्लिपमधून. विलिंग्डन महाविद्यालयातील अप्लाइड सायन्स बिल्डिंगमधील ही आहे विस्तारित वास्तू. कम्प्युटर सायन्स डिपार्टमेंटचे प्रशस्त स्टाफ रूम. विद्यार्थ्यांची वाढती संख्या विचारात घेऊन एकशे पन्नास विद्यार्थी बसतील असे दोन classrooms, S six and S seven. B S C I T डिपार्टमेंटची electronics lab, दोन कॉम्प्युटर लॅब्स. आता आपण पाहत आहोत श्री कांतीलाल पुरुषोत्तम दास शहा प्रशालेची विस्तारित वास्तू. प्रशस्त आणि हवेशीर एक बोर्ड रूम आणि दोन हॉल्स. या इमारतीमध्ये तेरा क्लासरूम्स आणि तीन प्रशासकीय कामकाजासाठी कार्यालये बांधण्यात आलेली आहेत. विद्यार्थ्यांच्या सोयीसाठी दोन गर्ल्स वॉशरूम विंग्स, दोन बॉईज टॉयलेट बाथरूम विंगची सुविधा उपलब्ध करण्यात आलेली आहे. तसेच तीन प्रिन्सिपल केबिन्स नव्याने तयार करण्यात आलेले आहेत. Chintamanrao Institute of Management Development and Research for B B A, B C A, M B A and M C A courses. आज ज्या विस्तारित वास्तूंचे उद्घाटन झाले त्यापैकी सेमिनार हॉल, दोनशे विद्यार्थी बसतील असा सेमिनार हॉल. डिजिटल युगाची गरज डिजिटल क्लासरूम. सुसज्ज असे library department. Training and placement cell for conducting campus drive. Tutorial room, girls common room, computer centre, boys common room, toilet for आणि विद्यार्थ्यांचे आवडते कॅन्टीन. आता आपण पाहत आहोत चिंतामणराव व्यापार महाविद्यालयातील बी बी ए विभागाची ही दोन departments, Department of Accountancy and Department of Economics. Deccan Education सोसायटीच्या सांगली विभागीय कार्यालयातर्फे धन्यवाद.
सावंत सर या, पटकन या.
नियामक मंडळाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट अशोकरावजी पलांडे सर, त्याचबरोबर सर्व व्यासपीठावरील मान्यवर आणि व्यासपीठासमोरील मान्यवर, आज तीन मार्च, तर या तीन मार्चचं एक विशेष असं महत्त्व आहे, कारण तीन मार्च हा जागतिक वन्यजीव दिन आहे. त्याचबरोबर रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत स्वराज्यासाठी अतोनात कष्ट करणारे छत्रपती संभाजी महाराज यांचा आज बलिदान दिवस आहे. तर हे आजच्या या दिवसाचं महत्त्व आहे. आणि आपल्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या नवीन बांधकामाचा उद्घाटन सोहळा सुद्धा आहे. त्यानिमित्त आपल्या सर्वांचं मी परत एकदा हार्दिक स्वागत करतो.
उपकरण हूँ. पूज्य माँ की अर्चना का एक छोटा उपकरण हूँ. उच्च है वह शिखर देखो, मैं नहीं वह स्थान लूंगा. और चित्रित भित्तिका है, मैं नहीं शोभा बनूंगा. पूज्य है यह मातृ मंदिर, नींव का मैं एक कण हूँ. पूज्य माँ की अर्चना का एक छोटा उपकरण हूँ. मुकुट माँ का जगमगाता, मैं नहीं सोना बनूंगा. जगमगाते रत्न देखो, मैं नहीं हीरा बनूंगा. पूज्य माँ की चरण रज का एक छोटा धूलिकण हूँ. पूज्य माँ की अर्चना का एक छोटा उपकरण हूँ. आरती भी हो रही है, गीत बन कर क्या करूँगा. पुष्पमाला चढ़ रही है, फूल बन कर क्या करूँगा. मालिका का एक तंतु, गीत का मैं एक स्वर हूँ. पूज्य माँ की अर्चना का एक छोटा उपकरण हूँ. पूज्य माँ की अर्चना का एक छोटा उपकरण हूँ. एक छोटा.
उपस्थित राहिलेले माननीय भैयाजी जोशी, वास्तुविस्ताराची आवश्यकता निर्माण करणारे विद्यार्थी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, मुख्याध्यापक, प्राचार्य, संचालक, येथील सगळे सभासद संस्थेचे, प्रत्यक्ष वास्तू निर्मिती करताना ज्यांनी हातभार लावले असे वास्तुविशारद अभियंत्यांपासून अगदी त्या बांधकामाच्या मजुरापर्यंत, वेगवेगळ्या तंत्रज्ञांना आणि आपल्या कार्यक्रमाला उपस्थित असणारे सर्व, या व्यतिरिक्त संस्थेचे हितचिंतक दाते, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सर्व पदाधिकारी, पत्रकार, हितचिंतक या सगळ्यांचे मी डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या वतीने आभार मानतो. वास्तू उभी राहिलेली आहे, आता वास्तू आदर्श म्हणून लोकांसमोर नक्की येईल असं आश्वासन आपल्या सर्वांच्या वतीने भैयाजींना देतो आणि या कार्यक्रमाला आपण सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल आपलेही ऋण व्यक्त करतो.
डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणे सांगली विभागीय परिसर, सांगली विभागीय कार्यालय आणि या परिसरातील सर्व घटक संस्था एका नवीन विस्ताराच्या दिशेने दिमाखात वाटचाल करत आहेत. आजच्या या संस्मरणीय क्षणाचे उपस्थित सर्व मान्यवर व निमंत्रित यांचं स्वागत करण्याचं भाग्य आज मला लाभत आहे, याबद्दल मी धन्यता मानतो. संस्थेचा अगदी थोडक्यात इतिहास सांगायचा झाला तर अठराशे चौऱ्याऐंशीमध्ये स्थापन झालेली डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणे ही संस्था भारतीय असंतोषाचे जनक लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, थोर विचारवंत गोपाळ गणेश आगरकर, विष्णुशास्त्री चिपळूणकर, महादेव बल्लाळ नामजोशी, वामन शिवराम आपटे आणि ज्यांच्या पदसिद्ध अध्यक्षत्वानं आम्ही पावन झालो असे राजर्षी छत्रपती शाहू महाराज या सर्व समाजधुरीणांच्या विचारधनातून, विचाराच्या वारशातून या संस्थेचा परिपोष आज तागायत झालेला आहे. संस्थेचे शैक्षणिक योगदान खूप महान आहे. अठराशे चौऱ्याऐंशी किंबहुना अठराशे ऐंशी पासून संस्थेचं योगदान शैक्षणिक क्षेत्रामध्ये खूप चांगल्या प्रकारे सुरू आहे. सामाजिक आणि शैक्षणिक कार्य करत असताना स्वातंत्र्यपूर्व काळापासून ज्ञानदानाचं काम या संस्थेने केलेलं आहे. पुण्यामधील विविध शाळा तसेच अग्रगण्य असणारं फर्ग्युसन महाविद्यालय, बृहन महाराष्ट्र कॉमर्स कॉलेज तसेच लॉ आणि मॅनेजमेंटची इतर कॉलेजेस यांनी खूप मोठं योगदान पुण्यामध्ये दिलेलं आहे. विलिंग्डन महाविद्यालय सांगली, चिंतामन व्यापार महाविद्यालय सांगली तसेच Chintaman institute of business management आणि ए बी एम म्हणजे ॲग्री बिझनेस मॅनेजमेंट ही कॉलेजेस सांगली विभागामध्ये कार्यरत आहेत. तसेच कांतीलाल पुरुषोत्तमदास शहा प्रशाला इंग्रजी आणि मदा मराठी माध्यमामध्ये आपलं ज्ञानदानाचं काम या ठिकाणी करत आहे. वाई आणि सातारा परिसरामध्ये देखील अतिशय चांगल्या प्रकारचं उत्कृष्ट असं काम डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या शाखा करत आहेत. मुंबईमध्ये कीर्ती महाविद्यालय, N M I T D तसेच अलिबाग, पिंपरी या ठिकाणच्या शाळा मोठ्या प्रमाणात चांगलं काम ज्ञानदानाचं, शिक्षण संक्रमणाचं करत आहे. आजच्या ह्या कार्यक्रमाचं औचित्य असं आहे की सांगली विभागामध्ये असणाऱ्या पाच घटक संस्थांच्या शैक्षणिक विस्ताराकरिता, राष्ट्रीय नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीकरिता तसेच विलिंग्डनला मिळालेल्या स्वायत्त दर्जाच्या अतिशय काटेकोर आणि चांगल्या रीतीनं अंमलबजावणी करण्यासाठी घटक संस्थांच्या जी रचना आहे, बांधकाम आहे, त्यामध्ये विस्तार करण्यात आलेला आहे. संस्थेने या वर्षभरामध्ये दहा कोटीहून अधिक रकमेचं काम या सांगली विभागामध्ये केलेलं आहे. सांगली विभागामध्ये काम करत असताना विलिंग्डन महाविद्यालयाची इमारतीचं एक्सटेन्शन झालेलं आहे. चिंतामन महाविद्यालय तसेच चिंतामन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट आणि के पी एस पी शाळा या चार ठिकाणी अतिशय मोठं असं काम, भव्य दिव्य काम एक्सटेन्शनचं केलेलं आहे. आज या निमित्तानं याचं लोकार्पण विद्यार्थ्यांना किंवा समाजाप्रती समर्पण भावना संस्थेची व्यक्त करण्याचा हा क्षण आहे. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी एक सांगू इच्छितो की नवीन शैक्षणिक धोरणाची काटेकोर आणि गुणवत्तापूर्ण अंमलबजावणी तसेच विलिंग्डन महाविद्यालयाला जी स्वायत्ततेचा दर्जा एक सहा महिन्यापूर्वी मिळालेला आहे तो अतिशय चांगल्या रीतीनं जोपासणं आणि पुढं जाऊन आम्हाला क्लस्टर युनिव्हर्सिटी करायची आहे, तर त्या निमित्तानं त्याची वाटचाल पुढं प्रागतिक दिशेनं करणं नवीन रोजगाराभिमुख कौशल्याधारित प्रशिक्षण आयोजित करणं, विद्यार्थी आणि समाजाला जागृत बनवणारे काही नवीन कोर्सेस सुरू करणं, याकरिता या सर्व अद्ययावत इमारतींचा आम्हाला उपयोग होणार आहे. मी संस्थेचे अध्यक्ष आज आपल्या कार्यबाहुल्यामध्ये हजर राहू शकले नाही, परंतु संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री प्रदीपजी रावत सर, आज आवर्जून उपस्थित असणारे संस्थेचे व्हाईस चेअरमन माननीय ॲडव्होकेट अशोकजी पलांडे सर, पुण्याहून आवर्जून उपस्थित असणारे परिषद सदस्य माननीय डॉक्टर शरदजी आगरखेडकर, या कार्यक्रमाला उपस्थित असणारे संस्थेचे कार्यवाह प्राध्यापक डॉक्टर आनंदजी काटीकर सर, या सर्वांचे मी विशेष आभार मानतो. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला एक वैचारिक मेजवानी मिळणार आहे. अखिल भारतीय कार्यकारिणीचे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सदस्य असणारे आदरणीय श्रद्धेय भैय्याजी जोशी सर यांचं आपल्याला व्याख्यान ऐकायला मिळणार आहे, मार्गदर्शन आपल्याला लाभ होणार आहे. तर या निमित्ताने मी त्यांचे विशेष स्वागत करतो या कार्यक्रमामध्ये. या कार्यक्रमाला सहाय्य सहकार्यवाह माननीय श्री दीपक काळे सर देखील उपस्थित आहेत. आजच्या या कार्यक्रमाला वेगवेगळ्या क्षेत्रातून मान्यवर लोकांची उपस्थिती आहे, त्यामुळं मी सगळ्यांची ना नामोल्लेख करून वेळ कमी असल्यामुळे वेळ घालवण्याऐवजी मी सगळ्यांचे एकत्रितपणे स्वागत करतो आणि या प्रास्ताविकाच्या अनुषंगानं मी एकच अपेक्षा व्यक्त करतो की या नवीन इमारतींच्या विस्तारामुळं घटक संस्थांचा देखील विस्तार खूप प्रमाणात झालेला आहे आणि सांगलीच्या शैक्षणिक विश्वामध्ये सकारात्मक परिवर्तनाची भर पडेल अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि पुनश्च एकदा सर्वांचे स्वागत करून सगळ्यांचे धन्यवाद मानतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.